शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
मी Tushar Kale, Shri Vighnaharta seeds private limited, Sambhajinagar. आज आपण केशव या गव्हाच्या वाणाबद्दल बोलणार आहोत. आज आपण सावकड तेजन, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा आणि हे वाण ज्यांनी दिलेलं आहे राजमाता कृषी सेवा केंद्र सिंदखेड राजा याचे मालक दत्ता शेठ आज इथं उपस्थित आहेत.
जिल्हा बुलढाणा.
आणि आपले शेतकरी जे डॉक्टर काका आहे ते पण हे प्लॉट बघायला आलेले आहे. ह्या प्लॉटचे जे शेतकरी आहे काही कारणास्तव इथं उपस्थित नाही आहे, पण त्यांनी सांगितलं की हे तुम्ही प्लॉट एकदा बघून घ्या, खूप सुंदर असा प्लॉट आलेला आहे.
हो,
तर दत्ता शेठ यांना आपण विचारू काय म्हणणं आहे या वाहनाबद्दल आणि त्याला काय काय ट्रीटमेंट दिलेली आहे, कोणत्या पद्धतीत दिलेली आहे आणि कोणता पॅटर्न वापरलेला आहे.
नमस्कार. मी आपल्या दुकानावरून श्री राजमाता कृषी केंद्र सिंदखेड राजा इथून आपले आमच्याच कॉलनीत राहणारे आमचे सहकारी श्री रिटायर फौजी श्री श्रीराम जायभाय यांना एक आपलं केशव ब्रँड नावाचं वाण दिलेलं होतं आणि त्यांना एक बॅग दिली ती ह्या तर ते सुरुवातीला त्यांच्याकडून थोडं पतला प्रमाणात झालता.
एक बॅग दिलेली आहे.
तर त्याच्यानंतर त्याची शंका होती की बाबा याला फुटवे वगैरे लागतील का, तर आपण तणनाशक आणल्यानंतर एक फवारणी दिली ती अवतार प्रगतीची.
हा हा अवतार प्रगतीची तुम्ही फवारणी दिली.
हा हा, तर तुम्ही हा todkar पॅटर्नमधली
todkar pattern अंतर्गत ही जी फवारणी आहे
ते अवतार प्रगती,
अवतार प्रगती, ही फवारणी तुम्ही दिली.
हा, तर ही फवारणी दिल्यानंतर त्याचं पूर्ण एका दाण्याला भरपूर प्रमाणात फुटवे येऊन असा बुंदा तयार झाला आणि बुंदा तयार झाल्यानंतर आज अशी प्रतिक्रिया आहे की खूपच सुंदर वाण आलेलं आहे आणि प्लॉट तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
हा हा हो. आता तुम्ही बघू शकता ओंबीची साईज वगैरे, ही जी साईज आहे ओंबीची ही बघा आणि याची काडी बघा, अजून कोणीच म्हणणार नाही.
साईज बघून घ्या. नाही
आणि आपण याचे फुटवे मोजू. आता
एका दाण्याची.
एका दाण्याचे फुटवे आपण याचे मोजू.
बरोबर.
आता हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 फुटवे आहे. एका दाण्यापासून 9 फुटवे आहे.
याला ते फुटवे तयार झालेले आहेत.
हा, एका दाण्यापासून याला 9 फुटवे आहे. साधारण 9 फुटवे आहे, काही ठिकाणी जास्त पण आहेत. आता काल परवाच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं एका जागी की 14 फुटवे सुद्धा सापडले आहे.
सापडलेले आहेत.
हा, जमिनीच्या प्रमाणाने याला फुटवा व जे आहे त्याची ग्रोथ झालेली आहे.
बरोबर झाले.
तर यांना पहिली फवारणी तुम्ही todkar pattern अंतर्गत todkar साहेबाच्या मार्गदर्शनाखाली अवतार प्रगती दिली आणि दुसरी फवारणी?
अवतार प्रगती आलेली. दुसरी फवारणी त्यानं स्वतः घरी आणली होती.
अच्छा, बर.
हो. हां, आणि आता ते आपल्याकडं दाणे साईज वगैरे आणण्यासाठी एक फवारणी, हां, मोहर आणि ते घेणार आहे.
मोहर ते घेणार आहे जाण्याची साईज वाढवण्यासाठी मोर आणि संजीवनी घेणार आहे.
वाढवण्यासाठी मोहर आणि संजीवनी घेणार.
हे मोर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे काय काम करतात दत्ता शेठ?
हे दाण्याची साईज आणि आपली गावाला तर याची फवारणी केली तर वंबी लांबसर करणे आणि शेंड्यापर्यंत दाणा भरणे याचाच जर प्रयोग आपण हरभऱ्यापर्यंत हरभऱ्याच्या घाट्या अवस्थेत जर केला तर याचे दोन रिझन आहे सर मोहरचे.
हो, शेंड्यापर्यंत. हा, बर.
याच्याबद्दल असंच मी सांगू इच्छितो की हरभऱ्याला जर आपण फुलाच्या अवस्थेत जर आणलं तर फुलाचं रूपांतर घाट्यात लवकर कन्वर्ट होतं आणि याला जर घाट्याच्या साईजमध्ये जर आणलं तर दाण्याची साईज चांगल्या पद्धतीने होते आणि टच दाणा भरतो आणि एक टच दाणा भरतो म्हणून एक त्याच्या पद्धतीनं असं एक रिझन.
हा, हो, चांगल्या पद्धतीने होऊन तच दाना भरतो.
ते तिसरं असं आहे की ज्यावेळेस आपण हार्वेस्टरमधून पीक पाणी काढतो त्याला नंतर एक दाण्याला चांगल्या पद्धतीची चमक येते सर.
हो, चमक येते.
हां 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 तर मग हां ते संजीवनी.
ते संजीवनी जे आहे ते संजीवनी कार्य करतात. चमक यायला जे आहे ते संजीवनी काम करतात.
हां
बर काका, आता तुम्हाला विचारतो मी, तुम्ही आता जसे आतमध्ये आले तर तुम्ही म्हणले एवढं वारा आहे, सगळ्या गोष्टी आहे आणि ओंबीची जी साईज आहे जाड आहे, पण तुमची काय प्रतिक्रिया होती याच्याबद्दल? तुम्ही म्हणे की हा गहू एवढा असून
हा, जनरली एवढी ओंबी आणि एवढी वाढ म्हटल्यानंतर हा गहू आता खाली पडायला पाहिजे होता.
पडायला पाहिजे होता.
हां
बर.
पण हा पडला नाही, असा सारखा उभा आहे.
हा,
आता आम्ही घरी स्वतःच्या वावरात माझ्या घरचं बियाणं पेरलेलं आहे, तर ते थोडंसं कसं वाढलं आणि ओंबी भरल्याबरोबर ते पडलंय.
बर, पडलंय.
हा, आणि हे टाईट उभं आहे.
हे टाईट उभं आहे. आपण हे कशामुळे काका, हे जी याची साईज आहे काडीची जाडी ही जाड आहे, त्याच्यामुळं तिची क्षमता आहे, ही जी जेवढी वजन
ही जाड आहे, वजन पेरण्याची.
वजन सहन करा.
पेलण्याची याची क्षमता आहे, आपण बघू शकतो. चालेल, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.